शक्यतो ना हे वांगं आपल्याला डोहाळे जेवणामध्ये खायला मिळतं, कारण की भरपूर चटण्या भरलेलं वांगं किंवा मसाला वांगं हे तयार केलं जातं. आजचं जे मसाला वांगं आहे ना खूप सुंदर चवीला झालं. मला वाटलं नव्हतं एवढं छान लागेल चवीला, पण केल्यानंतर ना खाल्ल्यानंतर मला कळालं की हे मसाला वांगं खरंच काहीतरी युनिक आहे आणि टेस्टी आहे बरं का. तर हे वांगे आहेत आमच्या जाकापूरचे, म्हणजे आमचं मूळ गाव आहे ते जाकापूर. कवठे महांकाळ तुम्हाला माहीत असेल, कवट्या महाकाल ते आहे ना, कवटे महांकालच्या ह्याच्यावरून नाव ठेवलं होतं, त्याच्याजवळच आमचं गाव आहे जाकापूर. डेंजर आहे बरं का गाव आमचं. आणि तिथलीच ही वांगी आहेत आणि या वांग्यापासून मी तयार केलं आहे मसाला वांगं. अगदी ना डोहाळे जेवणामध्ये किंवा रोजच्या जेवणामध्ये मसाला वांगं हॉटेलमध्ये सुद्धा मागितलं जातं. ते मसाला वांगं हे आपण तयार करणार आहोत घरामध्ये. तर कशा पद्धतीनं करायचं, तेल घातलं आहे, तेलामध्ये आपण हे घालायचं, शेंगदाणे घालायचं. शेंगदाणे घातलं की फुटाणा डाळ घालायचं, म्हणजे ग्रेव्ही आहे ती ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी एकदम घटसर होते. टमाटर एक मिडियम साईजचा कट करून घेतला आहे, 2 मिडियम साईजचे कांदे घेतला आहे, तीळ घातला आहे 2 चमचा आणि लसणाचा मात्र जास्त वापर करायचा. आणि हे लसूण आपण छान सगळं साहित्य आहे ते परतून घ्यायचं तेलामध्ये मस्त असं. आणि जिरे घालायचं अर्धा चमचा, कोथिंबीर घालायची हाताने चुरगुळून. आणि कोथिंबीरच्या मागची देठं असतात ना त्याच्यामुळे सुद्धा सुंदर लागतात, पण माझ्याकडे इथं अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी इथं कोथिंबीर ॲड केली आहे. देठं असेल मागचा जरा भाग असेल तो देठाचा जास्त तो वापरला तरीसुद्धा चालतो जास्त करून, म्हणजे त्याला छान चव येते ह्या मसाल्याला. तर आपण सर्व साहित्य एक 10 मिनटं परतून घेणार आहोत गॅसची फ्लेम लो करून, म्हणजे सगळं चांगलं भाजलं जातं. कांदा किंवा टमाटर वगैरे पाणी सुटून छान असं भाजलं जातं. आणि ह्याच ग्रेव्हीपासून आपण मसाला वांगा तयार करणार आहोत. तर चला हे आता बाजूला ठेवायचं, थंड झालं की आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायची, ह्याची ग्रेव्ही करून घ्यायची. त्याच्या अगोदर काय करूया, एक आपण कुकरमध्ये मसाला वांगा करणार आहोत, त्यामुळं कुकरमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि पहिल्यांदा वांगे आहेत ते आपण 4 भाग करून घेतले आहेत एका, म्हणजे भरलं वांगं असतं ना त्याच पद्धतीने इथं भाग करून घेतले आहे मी इथं. अशाच पद्धतीने मसाले वांगं छान लागतं, कट वगैरे करू नका असा. तर आतली खिडकी वगैरे बघून ना व्यवस्थित चिरून घेतली आहे, धुवून स्वच्छ घेतले आहेत. आणि ह्या वांग्याला वेगळी चव आहे, कमी पाण्याची वांगी म्हटली जातात ना ती हीच बघा, म्हणजे खूप चवीची आणि बिना औषधाची ही वांगी आहेत. आता हे तेलामध्ये ना एक 5 ते 10 मिनटं आपण ना लो फ्लेम करून तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे कुकरचं झाकणसुद्धा लावून मी थोडंसं हे वाफवून घेतलं आहे, म्हणजे अगदी 20% हे वांगं छान असं ह्यामध्ये करपूस क्रंची टाईपमध्ये होतं वरचं आवरण ते. आणि तेल थोडंसं आणि ह्यामध्ये ॲड केलं आहे, मोहरी घातली आहे, जिरं घातलं आहे आणि जी आपण मसाला भाजला होता अगोदर पॅनमध्ये तो मिक्सरला बारीक करून घेतला आहे, त्याची ग्रेव्ही करून घेतली आहे बघा. थोडंसं पाणी घालून ग्रेव्ही करून घ्यायची. तुम्ही आचार्यांची सुद्धा बघा ग्रेव्ही एकदम घटसर असते त्याच पद्धतीने ग्रेव्ही तयार केली आहे. आणि नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही मसाला वांगे करून बघा, खूप सुंदर चवीला होतो. गरमागरम भाकरीबरोबर तो वेगळीच लागतं, बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा छान लागतं. त्या तेलामध्ये छान आपण मसाला भाजून घेतला आहे. मसाला भाजला की त्यामध्ये बेसिक मसाले आपले असते, हळद, लाल आपलं घरगुती लाल तिखट, आपला कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी घातली आहे. आणि कलर ह्याला लालसर येण्यासाठी मी इथं भगवतीचा थोडासा वापर केला आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, पण अगदी आपल्याला लालसर पाहिजे असतं, हॉटेलसारखं पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच ह्यामध्ये लाल काश्मीरची पावडरीचा किंचितसा वापर केला तरी चालतं. तर ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, गरम पाणी घातलं आहे यामध्ये आणि मसाला थोडा वेळ आपण शिजवून द्यायचा, म्हणजे लाल कलर चटणी वगैरे छान शिजली जाते आणि त्या वांग्याला छान अशी चव येते बघा. आता हे मसाला थोडासा भाजला आहे, पाणी घालून मी शिजवून घेतला आहे आणि ते आपण वांगे अगोदर तेलामध्ये परतून घेतली होती ना, ते आता कुकरमध्ये ॲड करून घेऊया. आणि कुकरमध्ये ॲड केल्यानंतर सर्व मसाल्याबरोबर आपण मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने मिक्स करून घेतले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं आणि जरा पाणी ॲड करायचं आणि पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला जेवढं कसं कन्सिस्टन्सी पाहिजे तसं तुम्ही घटसर करू शकता. तर पाणी घातलं आहे, पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि हे आता ह्याच्यात 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. अगोदर आपण वांग ह्या भाजून घेतलं आहे, त्यामुळे ह्या पाण्यामध्ये घातलं की 2 शिट्ट्यामध्ये शिजल्या जातात. अगदी नाही शिजल्या तर थोडंसं पाणी ॲड करून आणि एखादी शिट्टी घेतली तरी चालते. वरून घालायची. कुकरचं झाकण उघडल्यानंतर काय देखणं पान दिसत आहे बघा, वांग, त्यांची ग्रेव्ही आणि भाजलेला शेंगदाणा आहे ना, एकदम क्रंची असा छान त्याचा फ्लेवर येतो. कोथिंबीर घालायची आणि दणका उडवून टाकायचा गरमागरम भाकरीबरोबर. बाजरीची भाकरी ह्याच्याबरोबर खूप सुंदर लागते, भाताबरोबर खाली तरी सुद्धा चालते ही ग्रेव्ही, छान लागतो जिरा राईस भात आणि हे मसाला वांग हे सुद्धा कॉम्बिनेशन सुंदर आहे बघा. तर शक्यतो बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्लं जातं. अगदी डोहाळ्या जेवणामध्ये स्पेशल अशी ही रेसिपी केली जाते मसाला वांग्याची. आणि बघा गरमागरम ग्रेव्ही ही जी किती सुंदर दिसते. नक्कीच ह्या पद्धतीने करा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.